Panipuri खाणं म्हणजे प्रेम असतं, पण ही प्रेम कहाणी रंग बदलते. जांभूळ पाणीपुरी, जांभूळ, कुरकुरीत पुरी आणि हा सगळा मसाला, एकदम मस्त जुगलबंदी. सगळ्यात आधी जांभळं चिरून त्याच्या बिया वेगळ्या करायच्या. चिरलेल्या जांभळांचा गर ब्लेंडर जारमध्ये घेऊन त्यामध्ये पुदिन्याची पानं, कोथिंबीर, हिरवी मिरची आवडीप्रमाणे, अर्धा इंच आलं, थोडंसं मीठ, थोडंसं पाणी घालून एकदम फाईन पेस्ट करायची. ही जांभळी जादू फक्त पाच मिनिटात तयार. यामध्ये थंडगार पाणी, भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक मिरची, पुदिना, कोथिंबीर, लिंबाचा रस, मीठ, काळं मीठ, चाट मसाला, खारी बुंदी सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. एकदम रंगीत आपली डिश तयार होते. स्टाईलमध्ये ही पाणीपुरी सर्व करायची. शॉर्ट ग्लास घ्यायचे, त्यामध्ये हे जांभळं जादूचं पाणी, पुरीमध्ये आवडीचा मसाला भरायचा आणि पटकन ही पाणीपुरी गट्टम करायची. जांभळाचा सीझन संपण्याच्या आधी ही पाणीपुरी नक्की ट्राय करा, प्रेमात पडाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.